जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. खास मंडई निमित्त, खास मंडई निमित्त मौजा मुंडीपार येथे संयुक्त नाट्यकला मंडळ मुंडीपार यांच्या सौजन्याने दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला रात्री ठीक दहा वाजता ज्ञानेश्वर नाट्यरंगभूमी वळसा प्रस्तुत बाळकृष्ण ठाकूर लिखित संगीत नवसाचं पोर, झाडीपट्टीमधील एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत नवसाचं पोर, संगीत नवसाचं पोर. या नाटकाचं तिकीट दर आहे बेड सत्तर रुपये, दरी पन्नास रुपये, त्रियांश पन्नास रुपये. दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला रात्री ठीक दहा वाजता पाहण्यास विसरू नका. मौजा मुंडीपार येथे संयुक्त नाट्यकला मंडळ मुंडीपार यांच्या सौजन्याने खास मंडई निमित्त ज्ञानेश्वर नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत संगीत नवसाचं पोर, संगीत नवसाचं पोर. स्थळ बाजार चौक मुंडीपारच्या भव्यावरात बंद शामियानामध्ये सादर होत आहे संगीत नवसाचं पोर, नवसाचं पोर, नवसाचं पोर. ज्ञानेश्वर नाट्यरंगभूमी वडसा. निर्माता ज्ञानेश्वर ठेंगरी, दिग्दर्शक अशोक दुधकुवर, विलास वट्टी, सूत्रधार आशिष खुने. संगीत नवसाचा पोर या नाटकातील कलावंत माननीय अशोक दुधकुवर, मास्टर विलास वट्टी, master Sandeep Gandhare, master Vilas painter, master Mangesh Kumar, master Ashish Uike, स्वरबहार आशिष राऊत. श्री कलावंत miss Pratibha Sakhare, miss Pranali Wadwai, miss Priyanka Kshirsagar, miss Sweety. संगीत सुभाष उमा राऊत, प्रसायक जगदीश मांडवे, पार्श्वसंगीत मारुती चहांदे, ध्वनिप्रकाश यस साऊंड सिस्टम, नेपथ्य जयदुर्गा आर टुग्गीपार. तर पाहण्यात विसरू नका संगीत नवसाच पोर. आणि तुम्हाला पण अशा पद्धतीचे नाटक प्रचारचे व्हिडिओ बनवायचे असतील तर आमचा मोबाईल क्रमांक आहे नव्वद एकोणपन्नास झिरो नऊ तीस एकतीस. आमचा मोबाईल क्रमांक आहे नव्वद एकोणपन्नास झिरो नऊ तीस एकतीस. या मोबाईल क्रमांकावर आठ तास व्हॉट्सअप लवकर मेसेज करा आणि तुमच्या नाटकाचा प्रचार करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.